जामखेड शहरामध्ये ही निवडणूक चालू आहे. आज आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये बारा प्रभागामध्ये दोन नगरसेवक म्हणजे बारा दुने चोवीस असे नगरसेवक उभे आहेत आणि राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष या ठिकाणी जामखेड शहरामध्ये सहा का सात नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उभे आहेत. आज ही निवडणूक आम्ही लढवण्याचा निर्णय का घेतला या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. आज तुम्ही बघत असाल आपल्या जामखेड शहरामध्ये, जामखेड तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये सर्वोच्च पदावर जे बसलेले आहेत या महाराष्ट्राचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब आणि या कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब. आज या ठिकाणी फक्त अण्णा आमची टीम राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर उभी आहे, त्याच्यामुळे या मोठ्या लोकांना प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन मतं मागण्याची वेळ आलेली आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला.
त्याच्यामुळे बिघडल्यात.
आज आपल्या जामखेड शहरामध्ये ही जी निवडणूक चालू आहे ही निवडणूक कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर किंवा कुठल्या मुद्द्यावर यांना जिंकायची नाहीये, फक्त त्यांच्या अस्तित्व त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना निवडणूक जिंकायची आहे.
यांनी सांगितलं, यांनी सांगितलं त्याला.
अण्णा मी दोन हजार पंधराला नारळ चिन्हावर अपक्ष म्हणून निवडून आलो. साडेतीनशे मताच्या लीडनी मी वार्ड क्रमांक एकवीस मधून निवडून आलो. जामखेड शहराचा उपनगर अध्यक्ष झालो, जामखेड शहराचा विरोधी पक्ष नेता झालो. ज्यावेळेस नगर परिषद मध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्ती माझं काम महेशदादाकडून होईल याच नात्याने फक्त माझ्याकडे येत होता. आज मी प्रत्येक व्यक्तीचं गेली दहा वर्ष झालं एकही व्यक्ती असं नाहीये की ज्या व्यक्तीचं माझ्याकडून काम राहिलेलं आहे. आज या दोन मातब्बर नेत्यांच्या विरोधात ही लढाई यांना आमच्या सारख्या छोट्या कार्यकर्त्याला इतकी मोठी लढाई आहे, पण आज आमच्या शब्दाला तुम्ही या ठिकाणी मान दिला, आमच्या शब्दावर विश्वास ठेवून या ठिकाणी तुम्ही आलात, त्यामुळे तुम्हाला मी मनापासून नतमस्तक होऊन तुम्हाला नमस्कार करतो. आज आपल्या जामखेड शहराची जर परिस्थिती पाहायला गेलं, आज तुम्ही बघा अण्णा या जामखेड शहरातला प्रमुख रस्ता चालू आहे आपला नगर रोड आणि बीड रोड. आज जवळ अडीच ते तीन वर्ष झाला अण्णा त्या रस्त्याचं काम चालू आहे. हे रस्त्याचं काम चालू असताना या जामखेड शहरातील जनतेला तुम्ही विचारा त्यांना आता किती त्रास चालू आहे त्या धुळीचा त्याचा. अक्षरशः अडीच तीन वर्ष झालं हा रस्ता चालू आहे. या दोघांच्या वादामुळे हा रस्ता राहिला आहे. आज सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे तुम्ही बघत असाल नगराध्यक्ष पदासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षाकडून उमेदवार उभे आहेत. या जामखेड शहरासाठी त्यांचं योगदान काय आहे हे तुम्ही बघा. माझी जनतेला, माझ्या मायबाप जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मी इतकं प्रामाणिकपणाने काम करत आलोय. कुणी पण जामखेडमधून मला बोट दाखवा की महेश निमोणकर इथं चुकलेला आहे म्हणून. आज मी पक्षाकडे मागणी केली की मला राष्ट्रवादीचं चिन्ह पाहिजे. अण्णा तुम्हाला मी सांगतो, मी अशी तयारी चालू केली होती की जर पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर मी नारळ चिन्हावर अपक्ष उभा राहणार होतो. अण्णा मी काकांना सुद्धा बोललो होतो, संध्याताईंना सुद्धा बोललो होतो. आणि ही निवडणूक तुम्हाला मी अण्णा तीन तारखेला निकाल हा अजितदादांच्या पक्षाचाच असणार, मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. त्याचं कारण सांगतो, आज या जामखेड शहरामध्ये राम शिंदे साहेब बसून आहेत, या जामखेडमध्ये रोहित पवार साहेब बसून आहेत, या जामखेडमध्ये रोहित पवारांची आई बसून आहे, राम शिंदेची पत्नी सुद्धा या ठिकाणी बसून आहे. कर्जतवरून कर्जतवरून जेवढी राष्ट्र भाजपची टीम असेल, राष्ट्रवादीची टीम असेल, हे आमच्या विरोधात प्रत्येक प्रभागात त्यांनी प्रमुख प्रमुख व्यक्ती नेमून अक्षरशः रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत या राष्ट्राची या वार्डाची अक्षरशः राखण केल्यासारखी त्यांची या ठिकाणी टीम सज्ज आहे. आज आमचा जो उमेदवार आहे तुम्ही बघा, दौरी गोसावीचा राजू शिंदे, त्याला उमेदवारी आजपर्यंत सत्तर वर्षात मी म्हणतो जसं राजकारण सुरू आहे तसे आजपर्यंत कुणी दिलेले नाहीये. आम्ही अशा व्यक्तीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. मुस्लिम समाजाचे आज आपले जामखेड शहरामध्ये तीन उमेदवार आहेत राष्ट्रवादीकडून. मी ह्यातला एकही बळजबरीने उभा केलेला नाही यांच्यासारखा. यांच्याकडे इच्छुक एक होते, प्रामाणिक काम करणारे इच्छुक होते, अशा व्यक्तींना उमेदवारी त्यांनी दिली नाही आणि फक्त त्यांच्यासोबत मागं पुढे फिरणाऱ्या लोकांना या दोन्ही पक्षांनी उमेदवारी दिली. आज तुम्ही बघत असताना आज आपल्या जामखेडला दोन आमदार आहेत. विधानसभेला लोक म्हणायचे रोहितदादांनी प्रचार असा केला की <clears throat> Ram Shinde साहेब तर विधानसभेवर आमदार आहेत, विधान परिषदेवर आमदार आहेत, मग अजून एक आमदार असला मग काय अडचण आहे? म्हणून रोहितांना रोहितदादांवर विश्वास ठेवला आणि या कर्जत जामखेडच्या जनतेने फक्त आणि फक्त बाराशे मतांनी निवडून दिले. पाठीमागच्या वेळेस त्रेचाळीस हजार मतांनी निवडून आलते, आता त्यांना डायरेक्ट बाराशे मतावर याची वेळ का आली हे अण्णा तुम्हाला चांगल्या बऱ्यापैकी माहिती असेल. आज आपल्या जामखेड शहरामध्ये या दोघांनी इतका विश्वासघात केला या जनतेचा. आज अक्षरशः या दोघांच्या भांडणामध्ये आपल्या जामखेड शहराचा विकास राहिलाय. आज आपल्या जामखेडमध्ये तुम्ही बघत असाल कशा पद्धतीने यांचे काम चालू आहेत. जो तो ठेकेदार यांनी इतका पॅक बांधून ठेवलाय, फक्त कामं न करता अक्षरशः कामं चुकीच्या पद्धतीने करायची आणि त्याची बिलं काढायची, अशा पद्धतीने या जामखेड शहरामध्ये काम चालू आहे. त्याच्यामुळे माझी मायबाप जनतेला विनंती आहे, जर तुम्हाला या जामखेड शहराचा विकास पाहिजे असेल तर आदरणीय अजितदादा पवार या जामखेडचा विकास करू शकतात. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार एकोणीस ला ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये घड्याळ निवडून दिलं त्यावेळेस अक्षरशः या जामखेड शहरामध्ये अण्णा हो का समोर हो का ऐंशी कोटी जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटीचं हॉस्पिटल चालू आहे.
हे आमदार रोहितदादा आमदार झाले, पण आमदार रोहितदादांमुळे निधी दिला नाहीये. या कर्जत जामखेडच्या जनतेने हे घड्याळ निवडून दिल्यामुळं आज अजितदादांनी या हॉस्पिटलला एवढा मोठा निधी दिलेला आहे. आज तुम्ही बघत असाल जामखेड शहरामध्ये इतक्या मोठ्या कोट्यवधीचे कामे चालू आहेत. अडीच वर्ष झालं पिण्याच्या पाईपलाईनचे, दहीगाव ते जामखेडची पाईपलाईन चालू आहे. त्या गोष्टीकडे कुणाचं लक्ष नाही या दोघांच्या वादामुळं. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, उद्या परवा दिवशी काहीतरी मुख्यमंत्री साहेब सुद्धा येणार आहेत, ते म्हणणार की आम्ही पाईपलाईन मंजूर करून दिली. अरे ठीक आहे ना, तुम्ही मंजूर करून दिली, पण या जनते जनतेच्या पैशातूनच मंजूर करून दिली ना. थोडीच दाव तुमच्या खिशातून पैसे टाकले आणि ती पाईपलाईन मंजूर करून दिली. आज जामखेड शहरामध्ये सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचे ड्रेनेजचं काम चालू आहे अण्णा. ते काम कुठं चालू आहे यांना विचारायचं जनतेला. नदीच्या कडे फक्त काम चालू आहे, गावात अजून कुठंच काही नाही. आज जवळजवळ दीड वर्ष झालं ती पण काम चालू आहे. म्हणजे या कामांकडे लक्ष देणारा व्यक्ती आज या जामखेड शहरामध्ये नाहीये. आणि आज माझी प्रामाणिकपणे तुम्हाला विनंती आहे, कोरोनाच्या काळामध्ये अण्णा ज्यावेळेस रोहित दादा निवडून आले त्यांचं पाणी बंद झालं. हे तुम्ही जनतेला विचारतो पाणी बंद केलं नाही ते. राम शिंदे साहेब माजी मंत्री होते, पण ते चोंडीला त्यांच्या गार्डनमध्ये पाणी घालत होते. तुम्ही सुद्धा व्हिडिओ कोरोनाच्या काळात पाहिलेले आहेत. अक्षरशः अशा पद्धतीने जामखेड शहरातली जनता कोरोनाच्या काळात वाऱ्यावर सोडून दिली. तर त्यावेळेस अण्णा आम्ही स्वतः आमच्या जवळजवळ शंभर ते दोनशे मुलांच्या टीमने महासंग्राम युवा मंचाच्या माध्यमातून या जामखेड शहराला कोरोनाच्या काळात पाणी वाटपाचं काम आम्ही दुष्काळात दुष्काळ पण होता आणि कोरोनाचं संकट पण होतं. अक्षरशः शेजारचा माणूस शेजारच्या घरी सुद्धा जायला भेट होता. तर जवळजवळ आमचे दोनशे मुलं या जामखेड शहरात काम करत होते. खरं सांगा, पाणी प्रत्येकाच्या दारात येत होतं का? जोराने आवाज देऊन सांगा, अण्णांना कळलं पाहिजे. पाणी तुमच्या दारात येत होतं का? मग आम्ही त्यावेळेस विचार केला का हा ह्या जातीचा, हा त्या जातीचा. आम्ही जात पात न बघता फक्त मानुषीच जात आमच्या डोळ्यासमोर ठेवली आणि अक्षरशः फक्त आणि फक्त लोक कसे आपले त्या कोरोनापासून वाचतील याकडे आम्ही फक्त लक्ष दिलं. ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये आरोळे हॉस्पिटलमधून या जामखेडमध्ये कोविड सेंटरसाठी ते हॉस्पिटल होतं, तुम्ही आरोळे डॉक्टरांना जाऊन प्रत्येकाने जाऊन विचारा ना की या जामखेडमध्ये या आमदारांनी किती लक्ष दिलं आणि कोणत्या प्रतिनिधींनी लक्ष दिलं आणि आज जे भावी नगर अध्यक्ष म्हणून उभे आहेत त्यांनी किती लक्ष दिलं ते विचारा. त्यावेळेस अक्षरशः तुम्हाला चेष्टा नाही, दहा ते बारा लाख रुपयाचे मेडिसिन आम्ही त्या आरोळे हॉस्पिटलमध्ये या जामखेड जामखेडच्या मायबाप जनतेसाठी दिलं. त्यावेळेस मला एवढं सांगायचं तुम्हाला, आम्ही काहीतरी तुमच्यासाठी केलं आहे म्हणून आम्ही या निवडणुकीला उभा उभे आहोत. आणि या जामखेडचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही राहणार नाही. कारण मी सुद्धा अण्णांकडे काही कामं मध्यंतरी घेऊन गेलतो, अण्णांनी सुद्धा मला शब्द दिलता की महेश मी शंभर टक्के दादांकडे हे तुझे कामं देतो आणि दादांना निधी देण्याचं काम करायला सांगतो. पण त्याच्यामध्ये ही निवडणूक लागली. आज माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, की मी जे उमेदवार उभे केलेले आहेत ते इतके स्वच्छ आणि व्यवस्थित, त्यांचा कुठलाही डाग नसताना असे मी उमेदवार सगळे निवडून दिलेले आहेत. तुम्ही त्यांचे उमेदवार बघा सगळ्यांचे कसे कसे नाही ते चोवीसचे चोवीस बघा. आज जरी आमचे जरी माणसं अकरा जरी असले पक्षाचे तरी नगर अध्यक्ष बारावे आहे. आज अक्षरशः कुठं नाही त्यांचे राष्ट्रवादीचे आणि भाजपचे लोक म्हणू शकत नाहीत आज अण्णा की आमचा माणूस निवडून आलाय म्हणून. एक तरी मी तरी तुम्हाला सांगतो, मी नाव नाही सांगत, पण माझ्या ह्यातले आज रोजी तुम्हाला सांगतो कमीत कमी पाच ते सहा माणसं निवडून आले जमातांना. अशा पद्धतीने आम्ही घर टू घर जाऊन प्रचार करतोय. आज अक्षरशः प्रत्येक घराच्या जवळ गेले, कुटुंबाच्या जवळ गेल्याच्या नंतरच लोक सांगतात आम्हाला की दादा काळजी करू नका, आम्ही तुझ्या सोबत आहेत. ही लढाई दोन व्यक्तींच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी लढतोय, ती फक्त आणि फक्त आमचं श्रेयवाद नाही, फक्त या जामखेड शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी. पाण्याची पाईपलाईन चालू आहे ती लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. ड्रेनेजचं काम चालू आहे ते लवकर पूर्ण करून घ्यायचं आहे. आज पावसाळ्यामध्ये बघत असताना किती वाईट अवस्था झाली. आज जवळ सहा ते सात महिने झाले या जामखेड शहरात तालुक्यामध्ये पाऊस पडत होता, त्यावेळेस प्रत्येकाच्या दारात प्रत्येकाच्या कुटुंबाचे किती हाल झाले ते आम्हाला माहिती आहे. त्याच्यासाठी आम्हाला उभं राहायचंय. तुमच्या गल्लीतला रस्ता कसा या पावसाळ्याच्या आत लवकर नीट होईल, गटर कशी नीट होईल, पाण्याची व्यवस्था कशी होईल, लाईटची व्यवस्था कशी होईल, याच्यासाठी आम्ही सगळेजण उभा आहेत. आमचा आम्ही स्वार्थ कुठे न बघता आज या ठिकाणी जर आम्ही स्वार्थ जर बघितला असता ना तर दोन हजार वीस ला कोरोनाच्या काळामध्ये आम्ही तुमच्यासाठी पाणी वाटलं नसतं. खरं सांगा, जे आम्ही चिंतामणी म्हणून जे कुटुंब आहे ते आज या ठिकाणी जामखेड शहरामध्ये उभा आहे. खरं सांगा तुम्ही कुणी पण त्या व्यक्तीचं या जामखेड शहरासाठी काय योगदान आहे. दिलीप शेठ बाबा म्हणजे कुटुंब उभा नगर अध्यक्षपदासाठी आणि अक्षरशः कुठं जामखेड शहरातले बँकेच्या माध्यमातून त्यांनी पैसे लोकांचे गोळा केले आणि कितीतरी लोकांचे पैसे गुंतले. खरं सांगा बरं, किती लोकांचे त्या दिलीप बापनांच्या बँकेत पैसे गुंतलेत? हातवर करा बरं, हातवर करा, खरंच हातवर करा. कुणा कुणाचे पैसे गुंतले ते हातवर करा. माझी विनंती आहे तुम्हाला, खरंच हातवर करा. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो प्रत्येक व्यक्तीचे पाच पाच दहा दहा लाख रुपये ते बँकेत गुंतले त्यांना आणि ती बँक बंद पडली आहे. आणि आज तोच पैसा त्यांनी राजकारणात बाहेर काढलाय. तुम्हाला सांगतो या जामखेड शहरातली जनता पैसे जरी कुणाकडून घेतले तरी या जामखेड शहरातली जनता अक्षरशः खोडत नाही अजित दादांवर विश्वास ठेवून, कारण ह्या दोघांवर विश्वास ठेवण्यासारखी जनता राहिलेली नाही यांच्या पाठीमागे. कारण यांना आज बघा सहकुटुंबासहित उमेदवारांचा प्रचार करायची इतकी जर वाईट वेळ असेल यांच्यावर तर मग बघा तुम्ही या गोष्टीचा विचार करा. त्याच्यामुळे आम्हाला फक्त या जामखेड शहराचा विकास करायचा आहे, त्याच्यासाठी आम्हाला निवडून द्या. एकाही व्यक्तीला आम्ही त्या नगर परिषदमध्ये काम आल्यानंतर अडवलं जाणार नाही, एकाही व्यक्तीला त्रास कसला होणार नाही. प्रत्येक व्यक्तीचा फोन जरी केला ना तरी आम्ही तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही, यासाठी आम्ही या ठिकाणी उभं राहिलोय. कोरोनाच्या काळामध्ये मुस्लिम समाजासाठी अक्षरशः ज्या दिवशी रमजान सण होता त्यावेळेस अण्णा एका दिवसात आम्ही सहा लाख लिटर पाणी फक्त मुस्लिम समाजासाठी वाटलं होतं. वाटलं होतं का नव्हतं?
तायर भाई वाटलं तर नव्हतं. म्हणजे आज इतक्या ग्राउंड लेवलला जाऊन आम्ही या ठिकाणी कामं करतोय. फक्त आम्हाला एक वेळ संधी देऊन बघा, त्या संधीचं सोनं या जामखेडकरांसाठी नाही करून दाखवलं तर पुढच्या वेळेस नगर नगरपालिका असेल, कुठलं निवडणूक असेल तर आम्ही कुठेही उभा राहणार नाही. त्याच्यामुळे येत्या दोन तारखेला घड्याळ चिन्ह आहे, जेवढे उमेदवार आहेत तेवढ्यांना मा तेवढ्या उमेदवारांना इतक्या मताने निवडून द्या, कारण आम्हाला जामखेड शहराचा विकास करायचा आहे. आमच्या डोक्यात दुसरं काहीच नाहीये. यांच्या दोन व्यक्तींसारखी दोन आपल्या जामखेडमध्ये नेते आहेत, त्यांच्यासारखी लढाई एकमेकाच्या विरोधात आम्हाला लढायची नाहीये. आम्हाला लढायची ती फक्त आणि फक्त जनतेसाठी काहीतरी कामं करण्यासाठी. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
ज्ञानेश्वरांनी नगराची रचना सांगितली. नगरेची रचावी, जलाशय निर्मावी आणि महावना वने लावावी नानाविध. त्यामध्ये नगर शब्दाचा अर्थ सांगितला अण्णा. आणि या ठिकाणी या नगराध्यक्ष पदाचे खऱ्या अर्थानं हक्कदार असलेल्या महेशदादांना.